नमस्कार, मी विकास मिरगणे. आपण चर्चा करतोय अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्याबाबत. अजित पवारांचे ने नेते असलेले सुधाकर घारे हे आता मंत्रालयामध्ये अजित पवारांच्या निवासस्थानीमध्ये पोहोचत आहेत. खरं कारण आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जे युवा तरुण तडफदार असलेले राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांना उमेदवारी देण्यात यावी या मागणीसाठी आता राष्ट्रवादीचे जे कर्जत खालापूरमध्ये जे नेते आहेत सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटमधले सगळा जो ताफा आहे तो सगळा आता अजित पवारांच्या ज्या निवासस्थानी आणि तटकऱ्यांकडे जात आहे. त्याच मागणी केलेली करण्यात आली कर्जत खालापूरची जी जागा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात यावी आणि सुधाकर घारे हेच सक्षम उमेदवार आहेत आणि त्यांनाच ही उमेदवारी देण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आता अजित पवारांकडे जात आहेत. त्या दृष्टीने कर्जत खालापूरचे नेते हे सगळे आता त्या मुंबईला रवाना होत आहेत, निघालेले आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जोरदार मोर्चेबांधणी आणि शक्तीप्रदर्शन करत एक दबाव तंत्र करण्याचं काम आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने सुरू केले. ही जागा महायुतीची असली तरी महेंद्र थोरवेंच्या अडचणीत वाढ करण्याचा प्रयत्न आता सुधाकर घारे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात येत आहे. त्यामुळे या भेटीत नेमकी काय होणार, ही भेट झाल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी नेत्यांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र ही लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर प्रथमच पहिलेच जे आक्रमक पवित्रा सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादीने घेतलेला आहे, कारण लोकसभेची निवडणुकीत निकाल लागल्यानंतर अजून वाटाघाटी भरपूर व्हायच्या आहेत, मात्र त्याच्या आधीच एक दबावतंत्र करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसने सुरू केलेलं आहे आणि सुधाकर घारे अजित पवारांना भेटून सुनील तटकरेंना पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर दावा ठोकणार आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये खूप मोठी उलथापालथ होईल आणि त्या दृष्टीने एक सक्षम पर्याय म्हणून सुधाकर घारेंकडे पाहिले जातात. आमदारांना शह द्यायचा असेल तर सुधाकर घारेंशिवाय पर्याय नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते घेतात आणि त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उलथापालथ होऊन महेंद्र थोरवेंची कोंडी करण्याचा निर्णय मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेला आहे. त्यामुळे या बैठकीत नेमकी काय होते हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बैठक जरी झाली तरी पडद्यामागे नेमकी काय घडतं हे सांगायला मी मात्र विसरणार नाही. धन्यवाद.